बनवायची ते बघतोय थंडीचे दिवस आहेत मस्त अशी झोंधळाच्या बरोबर ही भाजी अफलातून लागते सुरुवात करूयात तर सगळ्यात आधी सुकं खोबरं घ्यायचं किसलेलं सुकं खोबरं तुकडे घेतले तरी काहीच हरकत नाही आणि लालसर रंग येपर्यंत भाजून घ्यायचं खानदेशी पदार्थाचा जो मसाला असतो तो, तो थोडासा लालसर रंगावर भाजलेला असतो त्यामुळे लालसर रंग येईपर्यंत आपण हा भाजून घेऊयात हे खोबरं चला तर मग इथे खोबऱ्याला छान असा तांबूस रंग आलेला आहे आता हे, हे खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात तर खोबरं व्यवस्थित मोठ्या आकाराचा कांदा मी किसनीने किसून घेतलेला आहे तो या ठिकाणी टाकलाय किसलेला कांदा वापरल्यामुळे आपली भाजी छान अशी एकजीव होऊन येते कांदा पटकन परतला जातो आणि यामुळे त्यातील जो उग्रपणा असतो ना तो निघून जातो तुम्हाला जर हा कांदा किसणीने किसलेला वापरायचा नसेल तर तुम्ही याची मिक्सरला पेस्ट देखील बनवून वापरू शकता तर बघा कांदा मी छान असा रंग बदलेपर्यंत परतवून घेतलाय अगदी पटकन हा परतला गेलाय आता यामध्ये टाकूयात एक ते दीड चमचा बेसनपीठ बेसनपीठामुळे देखील आपल्या भाजीची ग्रेव्ही जी आहे ना ती छान अशी जिवळून येईल चवदार देखील होईल आता हे बेसनपीठ छान असं खमंग भाजून घेऊयात म्हणजे यामध्ये जो उग्रपणा असतो तो निघून जाईल बेसन पीठ भाजल्यानंतर पुन्हा